नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. Phaltan शहरातील अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला आठवडा बाजाराचा प्रश्न सध्या जोरात चर्चेला जात आहे. गेल्या महिनाभरापासून पुन्हा एकदा Phaltanचा आठवडा बाजार हा पूर्ववत जुन्या ठिकाणी भरवण्यात आला आहे. नगरपालिकेच्या शेजारील भागामध्ये भरवण्यात आला आहे. खरं पाहिलं तर Phaltanचा आठवडा बाजार हा गेल्या महिनाभरापूर्वी Phaltan शहरातील माळजाई मंदिर असेल, त्याचबरोबर अधिकारगृह असेल, गिरवी नाका असेल, या रस्त्याच्या बाजूने विक्रेते बसत होते आणि यामध्ये मोठी जागा त्यांना उपलब्ध होत होती. त्या ठिकाणी हा आठवडा बाजार सुरू होत होता. मात्र Phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक झाली आणि या ठिकाणी निवडणुकीनंतर काही दिवसानंतर या जागेचा या ठिकाणी जी माळजाई मंदिराच्या परिसरात आठवडा बाजार भरत होता, अधिकारगृहाच्या समोर रस्त्यावरती जो बाजार भरत होता तो या ठिकाणी बंद करण्यात आला आणि पूर्ववत तो बाजार पुन्हा ज्या जुन्या जागेवरती आठवडा बाजार भरत होता, नगरपालिका असेल, रविवार पेठ असेल, अशा ठिकाणी ज्या ठिकाणी जुना भाजी बाजार भरत होता या ठिकाणी पुन्हा एकदा त्या ठिकाणी बाजार भरवण्यास सुरुवात केला. यामध्ये मोठे रणकंदन सुरू झाले. जे विक्रेते होते, शेतकरी विक्रेते होते, त्याचबरोबर व्यापारी विक्रेते होते, यांनी मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली होती, प्रशासनाच्या विरोधात नाराजी व्यक्त केली होती की जी जागा बदलली, माळजाई मंदिर असेल, अधिकारगृह असेल, इथली जी जागा बदलली ती पूर्ववत सुरू करावी. यासाठी सुरुवातीला विक्रेत्यांनी, शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला. मात्र याला न जुमानता या ठिकाणी जी नगरपालिकाच्या शेजारची असेल, रविवार पेठेतील जागा असेल, अशा ठिकाणी पुन्हा एकदा आठवडा बाजार सुरू केला होता. हे सर्व होत असताना मागच्या आठवडाभरापूर्वी रविवारच्या दिवशी पुन्हा एकदा सर्व विक्रेत्यांनी ठोस भूमिका घेऊन पुन्हा एकदा माळजाई मंदिर असेल, अधिकारगृह असेल, यासमोर ही मंडळी या ठिकाणी आठवडा बाजार बसवण्यास सुरुवात केली आणि यामधून या ठिकाणी मोठा संघर्ष पाहायला मिळाला. नगरपालिका असेल, विक्रेते असतील, शेतकरी असतील, राजकीय पदाधिकारी असेल, यांच्यामध्ये मात्र जोरदार संघर्ष पाहायला मिळाला. Phaltan नगर परिषदेवरती 1991 पासून राजेगटाची सत्ता आहे. या ठिकाणी गेल्या 2 महिन्यापूर्वी विधानसभेची निवडणूक झाली आणि यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सचिन पाटील हे आमदार झाले आणि या ठिकाणी परिवर्तन झाले. गेल्या 30 वर्ष राजेगटाच्या हातामध्ये असलेले आमदारपद यावेळी पहिल्यांदाच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटाकडे गेले आणि तालुक्यामध्ये राजकीय संघर्ष या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती सुरू झाला. आठवडे बाजार हा विषय जरी राजकीय नसला तरी या अनुषंगानं त्या बाजूने काही कंगोरे या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. आणि अशातच आता सध्या तरी दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील किंवा महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे असोत, यांच्याकडून या मुद्द्याचे राजकारण केले जात नाही, मात्र विक्रेत्यांकडून मात्र तीव्र संताप आणि नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. त्याचाच परिणाम गेल्या रविवारच्या बाजारामध्ये दिसून आला. विक्रेते संतप्त झाले. ज्या जुन्या मंडईच्या ठिकाणी पुन्हा एकदा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गर्दी होत होती, या ठिकाणी विक्रेत्यांना किंवा घेणाऱ्या लोकांना दुचाकी नेणे बाजारामध्ये अवघड जात होती. यामध्ये अनेकदा मोबाईलच्या चोऱ्या झाल्या, त्याचबरोबर पार्किंगचा मोठा प्रश्न झाला आणि यामधून वादाला मोठी सुरुवात झाली. मग पोलीस प्रशासन असो किंवा नगर परिषद असो, यामधून वाद निर्माण होण्यास सुरुवात झाली. मग विक्रेत्यांच्या मोठ्या अडचण निर्माण झाल्या. त्याचबरोबर बाजार घ्यायला येणाऱ्या लोकांनाही या ठिकाणी पार्किंगची सुविधा अडचणीची ठरू लागली आणि यामधूनच मग मंडई पुन्हा एकदा माळजाई मंदिर परिसरात असावी अशा अनुषंगानं नगरपालिकेमध्ये बैठका सुरू झाल्या आणि यामध्ये मात्र सध्या तरी हा वाद आता चव्हाट्यावरती आलेला आहे. याच अनुषंगानं आता Namaste Phaltan YouTube digital media ग्रुपचे संपादक वैभव गावडे यांनी या ठिकाणी Namaste Phaltan यूट्यूबच्या माध्यमातून एक पोल टाकला की फलटणचा आठवडा बाजार कोणत्या ठिकाणी असावा. यामध्ये या पोलमध्ये साधारणपणे 4 ऑप्शन देण्यात आले होते. यामध्ये नगरपालिकेचा जो आठवडा बाजार सुरुवातीला कोणत्या ठिकाणी होता की नगरपालिकेच्या शेजारच्या आणि रविवार पेठेतला त्या ठिकाणचा ऑप्शन टाकला होता. त्याचबरोबर दुसरा ऑप्शन या ठिकाणी माळजाई मंदिर अधिकार गृह या पुढच्या या ठिकाणचा पर्याय टाकला होता. त्यानंतर तिसरा पर्याय या ठिकाणी गडसोली मैदानाचा टाकला होता. चौथा पर्याय या ठिकाणी विमानतळ टाकलं होतं. असे 4 पर्याय या ठिकाणी या पोलच्या माध्यमातून Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती टाकण्यात आले होते. गेल्या 2 तासभरापूर्वी हा पोल टाकण्यात आला होता आणि यामध्ये तब्बल 295 लोकांनी मत नोंदवलेले आहे. यामध्ये 20 लोकांनी कमेंट्सही दिलेले आहेत. आपण सुरुवातीला कमेंट्स पाहणार आहोत आणि त्यानंतर या आठवड्या बाजाराला जो काही पोल आलेला आहे 295 लोकांपैकी किती लोकांनी कोणता पर्याय सांगितला आहे ते आपण शेवटी पाहणार आहोत. त्या अगोदर हनुमंत या ठिकाणी गाडगे यांनी जी कमेंट केली आहे त्यामध्ये माळजाई ते गिरवी नाका हा त्यांनी पर्याय या ठिकाणी स्वीकारलेला आहे. त्याचबरोबर नीलम पाटील यांनी एक विमानतळ सुद्धा छान ऑप्शन आहे अशी एक त्या ठिकाणी कमेंट्स त्यांनी केलेली आहे. तर प्रताप शिंदे यांनी माळजाई मंदिर शेजारील रोड हा या ठिकाणी त्यांनी कमेंट्समध्ये सांगितलं आहे. त्यानंतर राजेश ढेंबरे यांनी माळजाई मंदिर अधिकारगृहासमोरील जागा असावी अशी कमेंट या ठिकाणी केली आहे. प्रमोद खलाटे यांनी माळजाई मंदिर ते गिरवी नाका अशा प्रकारची जागा या ठिकाणी सुचवली आहे. त्याचबरोबर एक माळजाई मंदिराचा पर्याय सुचवला आहे. ईमेल ID आहे त्यांचा, त्यांचं नाव या ठिकाणी सांगू शकत नाही. विष्णू सस्ते या ठिकाणी माळजाई मंदिर ते मालोजी राजे रोड Phaltan असा त्यांनी रस्ता पर्याय सुचवला आहे. विजयकुमार निंबाळकर यांनी माळजाई मंदिर ते अधिकारगृह गिरवी रोड पूर्वेला तेलंग डॉक्टर रोड गणेश मंगल कार्यालय असा त्या ठिकाणी त्यांनी जागा सुचवली आहे. नितीन सुळ यांनी माळजाई मंदिर हे ठिकाण त्यांनी सुचवले आहे. त्याचबरोबर हरिभक्त सेवा संघ यांनी Phaltan नगरपालिका प्रशासनाने सर्व छोटे मोठे व्यापारी, भाजी विक्रेते व्यापारी, शेतकरी यांच्या व्यवसायाच्या दृष्टीने तसेच शहरातील वाहतूक व्यवस्था या सर्व बाबींचा विचार करून योग्य निर्णय घ्यावा. या निर्णयामध्ये कोणीही श्रेयवाद आणू नये आणि वाद वाढवू नये अशी कमेंट्स या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर गडसोली मैदान असा एक पर्याय सुचवला आहे, ज्यांचा ईमेल ID आहे, त्यांचं नाव नाही. अरुण शेडगे यांनी सध्याची असणारी भाजी विक्रेते मंडळींची संख्या जास्त वाढली आहे, बाजारास उपलब्ध जागेमध्ये ही संख्या बसणे कठीण आहे, यासाठी नगरपालिका यांनी शहरातील व शहराचे चारी बाजूला जागा उपलब्ध करून बाजाराचे विभाजन करावे, यामुळे दुहेरी फायदा होईल, शहरातील गर्दी कमी होईल, विक्रेती संख्या वाढली तरी अडचण येणार नाही, नागरिकांना आपल्या परिसरात मंडई मिळेल असे या ठिकाणी त्यांनी कमेंट्स केलेले आहे. त्याचबरोबर शंकर मार्केट हत्तीखाना ते राम मंदिरपासून उमाजी नाईक चौक नगरपालिका असे जीवन शिंदे यांनी या ठिकाणी सुचवले आहे. काशीनाथ ढेंबरे यांनी या ठिकाणी भाजी मंडई माळजाई मंदिर शेजारील रस्त्यावर योग्य आहे, त्याच ठिकाणी घ्या, उगीच वाद वाढवू नका, रहदारीचा विचार करा असे या ठिकाणी कमेंट सुचवले आहे. राहुल कोळेकर यांनी माळजाई या ठिकाणी पर्याय सुचवला आहे. हनुमंत घाडगे यांनी माळजाई ते गिरवी नाका, त्याचबरोबर डॉक्टर वैशाली शिंदे यांनी माळजाई असे सुचवले आहे. रोहित काटकर यांनी माळजाई मंदिर सुचवले आहे. संजय जालगर यांनी माळजाई आणि अतुल अभंग यांनी माळजाई. जवळपास 20 कमेंट्समधल्या 17 ते 18 लोकांनी माळजाई हा पर्याय सुचवला आहे. एकंदरीतच या ठिकाणचा जर विचार केला, या ठिकाणी आमच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सुद्धा 2 कमेंट्स या ठिकाणी आलेले आहेत. यामध्ये संतोष गाडगे म्हणतात विमानतळ असावे, त्याचबरोबर संजय लंगुटे यांनी माळजाई मंदिर येथे असावे अशी कमेंट या ठिकाणी सुचवली आहे. त्याचबरोबर विश्वजित पवार यांनी माळजाई मंदिर, म्हणजे जवळपास 90% लोकांच्या कमेंट्स या माळजाई मंदिर अशाच बाजूने येत आहेत. यानंतर आजचा जो पोल आहे त्या ठिकाणी आपण जाणार आहोत.
295 लोकांनी या पोलमध्ये मतदान केलं आहे. 2 तासापूर्वी हा पोल टाकण्यात आला होता. आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनलचे संपादक वैभव गावडे यांनी हा पोल टाकला होता आणि त्याचा निकाल जो आहे त्यामध्ये माळजाई मंदिर आणि अधिकार गृह समोरील रस्त्यावर ज्या 2 नंबरला हा पर्याय सुचवला होता त्याला 56% लोकांनी या ठिकाणी मागणी केली आहे. तर नगरपालिकेच्या जवळच्या जुन्या जागेवरती फक्त 24% लोकांनी या ठिकाणी हा पर्याय सुचवला आहे. गडसोली मैदान या ठिकाणी 7% लोकांनी पर्याय सुचवला आहे, तर विमानतळ या ठिकाणी 13% लोकांनी पसंती दिलेली आहे. अशा प्रकारे 295 लोकांनी हा पोल दिलेला आहे, 2 तासामध्ये दिलेला आहे आणि त्यामध्ये नगरपालिकेच्या जुन्या जागेवरती आठवडा बाजार असावा असे 24% लोकांना वाटतं, तर माळजाई मंदिर अधिकार घरासमोर 56% लोकांना या ठिकाणी बाजार भरावा असं वाटतं, तर गडसोली मैदान या ठिकाणी 7% लोकांना आणि विमानतळ या ठिकाणी 13% लोकांना बाजार आठवडा बाजार असावा असं वाटतं. सध्या तरी हा प्रश्न वारंवारच्या बैठकीनंतर प्रलंबित आहे आणि येणाऱ्या रविवारच्या दिवशी हा बाजार नेमका आता कुठे भरणार याबाबत फलटणकरांना उत्सुकता लागून राहिली आहे. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमचे संपादक वैभव गावडे आणि मी स्वतः राजकुमार गोपने या घडामोडीवरती आता लक्ष ठेवून असणार आहोत. तुर्तास आपण या ठिकाणी थांबणार आहोत. आपणास काय वाटतं, फलटणचा आठवडा बाजार नेमका कोणत्या जागेवरती भरवावा, माळजाई मंदिराजवळ असावा, अधिकार घरासमोर असावा की जुन्या जागेवरती असावा, हे जरूर आपण कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्याच पर्यंत येतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.